नमस्कार. आज जागतिक महिला दिवस. जागतिक महिला दिवस बोलले की सर्व जगामध्ये आणि आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये महिलांना सक्षमीकरणाच्या, महिलांना कसं आपल्या पायावरती उभं राहता येईल, महिला स्वतंत्र आपलं कामकाज करेल कशी आणि महिला आपला सभोवतालच्या परिसरामध्ये आपलं एक प्रस्थ कसा सांभाळून ठेवेल ह्यावरती भर दिला जातो. परंतु वसई तालुक्यातील किरवली ह्या गावात एक महिला अशी आहे की ती आज आज महिला दिवसाच्या दिवशी देखील आपल्या डोळ्याने अश्रू काढत जोरात हंबरणा फोडत आहे आणि ती सांगत आहे, माझ्या मदतीला कोण येऊ शकेल का? कारण ती गेले पाच सहा वर्षापासून तिची एक फसवणूक अशी झालेली आहे. तिने आपल्या स्वतःच्या घर, ज्या ठिकाणी ती आपल्या फॅमिलीसह राहत आहे, ते घर आज एका फसवणुकीमुळे ते घर देखील तिचं चाललेलं आहे आणि ती आज राहायचं कुठं आणि जगायचं कसं ह्या विवंचनेमध्ये अडकलेली आहे. आता आपण सर्व हकीकत काय ही त्या महिलेकडूनच ऐकूया. अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, मॅडम, तुमचं पूर्ण नाव आणि तुम्ही ह्याचं हकीकत सांगा.
माझं- माझं नाव ग्लोरिया जोसेफ कार्डोजा. मी किरवली इथे राहते. दोन हजार बाराला मी ही इथे जागा घेतली आणि घर बांधलं. परंतु हे म्हणजे बांधलं आम्ही घर, पण अ, मिस्टरांना माझ्या हार्ट अटॅक आला आणि मग कर्ज पण खूप झालं. त्यांची नोकरी गेल्यामुळे मी हे घर जशा परिस्थितीत होतं त्या परिस्थितीत मी ते विकायला काढलं. बऱ्याच ब्रोकर लोकांना मी विचारलं, सांगितलं, तर वाया वाया करून एक नालासोपाऱ्याचा दिशांत बनिया म्हणून एक मुलगा आला. तो बोलले, मॅडम, आम्ही पन्नास लाखाला तुमचं घर घ्यायला तयार आहोत. आता मला गरज होती, मी कुठलाही न विचार करता मी त्यांना होकार दिला. मग दुसऱ्या दिवशी ते पायस डिमेलो, ॲ ॲडव्होकेट पायस डिमेलो ह्यांच्याबरोबर मला कॅथलिक बँकेत घेऊन गेले. तिथे माझं लोन होतं, ते लोन त्यांनी ते भरलं त्यांनी कॅश देऊन ना, आणि माझे पेपर त्यांनी त्यांच्या हातात घेतले पायसनी. आणि मग मला दुसऱ्या दिवशी बँक ऑफ इंडियामध्ये म्हणजे कालबादेवी मरीन लाईन्स ह्या त्यांच्या ब्रांचमध्ये घेऊन गेले. तिकडे गेले तर बघते तर भरपूर असे त्यांचे त्यांची पुरा ग्रुप होता तिकडे. त्यांनी मला सांगितलं की या पेपरवर सही कर एज अ विटनेस म्हणून आणि तुझे पेपर आमचे माझे पेपर त्यांनी स्वतःकडे ठेवले आणि माझी सही घेतली. सकाळपासून मला तिथे बसवून ठेवलेलं, तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत मी तिथेच होती आणि तिथेच तिथे त्यांनी ती सही घेतली आणि मला एक चेक दिला. मी तो चेक घेतला. मला वाटलं आता माझे पैसे मला मिळाले. मग मी आले घरी या विश्वासाने की चला माझं काम झालं, कुठेतरी छोटंसं घेईल आणि राहील, मिस्टरांचा उपचार करीन, कर्ज वाढीन, अशा उद्देशाने मी घरी आले. मग त्यांनी सांगितलेलं मला की तू आम्ही सांगू त्यावेळेला तू तो चेक बँकेत टाक. निघून गेला टाईम, निघून गेला, आठ दिवस गेले, दहा दिवस गेले, महिना गेला, तरी ते लोक काय सांगत नाहीत का तू चेक टाक. मी पायस डिमेलोना फोन करते, ते सांगतात थांब थांब थांब, अजून आमचं लोनचं झालं नाही. मग तरी पण मला शंका आली तर मी चल बरं बाबा टाकून बघते. मी वसई बँक बँक ऑफ इंडियामध्ये चेक तो टाकला. टाकला तर तीन दिवसांनी मला मेसेज आला की तो चेक बाउन्स झालेला आहे, तो चेक हे नाही आहे, म्हणजे व्हॅलिड नाही आहे. म्हणजे त्या ते कोणाची कंपनी कोणाची वेगळी आहे, सही कोणाची, अमोल करपेची सही आहे, सुनील गुप्ताचा कंपनी आहे. आणि त्यावेळेला मी बँक इथे गेली, बँक ऑफ इंडियामध्ये गेली. तिथे मला शरद रोचलानी आणि ते बँकेचे रस्तोगी, शिंदे आणि बँकेचे जनरल मॅनेजर बालकृष्ण व्यास हे तिकडे होते. मी त्यांना सांगितलं बरोबर असं असं आहे, कारण त्यावेळेला ज्या वेळेला ही हा चेक दिला त्यावेळेला ते लोक सगळे होते तिकडे. तर मी त्यांच्याकडे गेले तर सांगते नाही थांब जरा थांबावं लागेल थोडं, मी तुला तो सांगतो शरद शरद रोचलानी मला सांगतोय की मी तुला मार्केटमधून पैसे उचलून उद्याच्या उद्या तुला देते, तू जा घरी. मी एफ आय आर पण केली, त्याच्यानंतर सगळं काय झालं, पण काही त्याचा मला उपयोग झाला नाही. आणि सहा महिन्यांनी मला नोटीस आली की तुम्ही ई एम आय भरलेला नाही. जिथे मी लोन घेतलेलं नाही तिथे मी मला मी लो ई एम आय म्हणजे आम्ही म्हणजे आमच्या पायाखालची जमीनच सरकली. अरे दोन करोडचं लोन घेतलेलं, अरे मी घेतलेलंच नाही आहे आणि दोन करोडचं लोनचं ई एम आय मारायला मला भरायला सांगतायत. मग अशा परिस्थितीत काय करणार, कोणाचा आधार नाही. मग आम्ही त्यांच्यावर एफ आय आर केली, पण कोणी काय काहीच नाही, त्यांना पकडलं नाही, कारण त्यांचा मोठा ग्रुप असल्यामुळे, त्यांचा पावर असल्यामुळे मी काहीही करू शकली नाही. आणि आज माझं हे घर बँकेचा बँकेनं ताबा घ्यायला लावला आहे, पण आम्ही जाणार कुठे, आमच्याकडे काहीच नाही आहे. मला का मला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय मिळवून द्या. आणि आज आमची अशी परिस्थिती आहे, आजच्या तारखेत वुमन्स डे आणि आजच्या तारखेत माझ्या घरावर ताबा घ्यायला येणार.
काय काय करावं काय कळत नाही आम्हाला. मोठ्या
तुमचे तुमचे मिस्टर जे आहेत तुमचे मिस्टर जे आहेत त्यांचं हार्टचं आता कसं काय आहे?
हो हो आता परत त्यांना अटॅक आला. ही जेव्हा नोटीस आली तेव्हा त्यांना त्यांना म्हणजे अस्वस्थ झाले ते. परत मे महिन्यामध्ये त्यांना परत हार्ट अटॅक आला, परत त्यांचं ऑपरेशन झालं.
जोपर्यंत आता ते बोलू शकत नाही, कारण त्यांचं गहिवरले आहेत आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागलेल्या आहेत, कारण त्यांच्या घरामध्ये कमाईचं स्तोत्र संपलेलं आहे. त्यांचे मिस्टर हे आजारी आहेत, त्यांना चार चार स्टेंट्स लावलेले आहेत, त्यांचं हार्टचं आजारी, कारण ह्या प्रॉब्लेममुळे ते अजून टेन्शनमध्ये रात्रभर झोपत नाहीत. परंतु अशी एकत्र टोळी येऊन एखाद्या भोळ्या बाबड्या फॅमिलीला गाठायचं आणि त्यांची फसवणूक करायची असं सर्रासपणे चाललेलं आहे. परंतु ह्यावरती शासन काय करते हे आता सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. आता ह्यांच्या मदतीसाठी असं बोलतात की त्यांचं कोणच नसते, त्यांच्यासाठी देव कोणाला तरी पाठवत असतो. आता ह्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते वेर्णेकर साहेब हे त्यांना मदत करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी आता पुन्हा ह्या सर्व बाबीमध्ये ह्यांना कशी मदत करता येईल आणि ह्यांचं घर कसं वाचेल ह्यासाठी त्यांनी काय काय केलेलं आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
साहेब, ह्याविषयी तुम्ही आता काय पाऊल उचललेलं आहे?
दिनांक म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी ग्लोरियाजी मा आमच्या घ घरी आली आणि त्यांनी सगळी परिस्थिती सांगितली की असं असं आहे, एकतर मला जीव द्यायला लागेल नाहीतर ते लोक मला मारून टाकतील, अशी परिस्थिती झालेली आहे, आम्ही काय करू? मी म्हटलं तुमची कागदपत्र द्या मला म्हणून. मग कागदपत्र देऊन मग प्रत्येक पोलीस स्टेशन, तहसीलदार, जिल्हा अधिकारी सगळीकडे पत्रव्यवहार कंटिन्युअस चालू ठेवले आणि त्या दिवसापासून कंटिन्युअस आम्ही काम करत आहे. आणि वकिलांना बोलून त्यांना पण सगळ्या घटना समजून सांगितली. आता अमोल करपे नावानी यांच्याकडनं सेल डीड बनवून घेतली दोन हजार पंधरा साली आणि त्याची हमी घेतली ॲडव्होकेट पायस डिमेलो यांनी की नाही तुमचं घर आम्ही विकून देऊ, आणि यांनी घर विकलेलं आहे, यांनी कुठलं लोन बँकेकडनं घेतलेलं नाही आहे. त्यांनी पायस डिमेलो ॲडव्होकेट यांनी त्यांना हमी दिली की तुझ्या घराचे पैसे पूर्ण पैसे देऊ आम्ही आणि त्याच्या तुमच्या घरावरती लोन घेऊ, बाकी आमची प्रॉपर्टी दुसरी आहे ती पण आम्ही गहाण ठेवू आणि आम्हाला लोन पाहिजे ते घेऊ, आणि आमचं लोन सँक्शन झालेलं आहे. आणि त्यांनी सँक्शन लेटर पण त्यांना दाखवलं बँक ऑफ इंडियाचं की तुम्हाला दोन कोटी रुपयाचं लोन सँक्शन झालेलं आहे. ते बघितल्यावर त्यांना मग भरोसा पडला, कारण पायस डिमेलो त्यांच्यामधलं समाजातलाच आहे तो, आणि त्याच्यावर भरोसा ठेवून मग त्यांनी त्यावेळी त्यांनी यांना सहा लाख रुपये टोकन म्हणून दिले.
ते टोकन घेऊन त्यांचं बसीन कॅथलिक बँकेत लोन होतं, ते त्यांनी भरलं. तिथनं ती डॉक्युमेंट्स घेतली. डॉक्युमेंट्स मिळाल्यावर त्यांनी त्यांना बाकीचे चव्वेचाळीस लाख रुपयाचा चेक दिला. तो चेक बघून ते खुश झाले आणि त्यांनी ते डॉक्युमेंट्स त्यांना दिले. दोन दिवसांनी परत डा डिमेलो त्यांच्याकडे आले, म्हणतात आपल्याला बँक ऑफ इंडियामध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला पेपरवरती साईन करायला लागतील. त्यांना काय वाटलं, आपल्याला लोन, आपले पैसे आपल्याला भेटलेले आहेत, काय साईन करायचं ते घ्या तुम्ही, घराचं काय करायचं ते पण करा म्हणून. त्यासाठी त्यांनी ते साईन करून दिले. आणि नंतर पाच सहा महिन्यांनी त्यांना नोटीस आली की तुमच्या घरावरती दोन कोटी रुपये लोन घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला भरायला लागणार आहे म्हणून जप्ती आली. त्यांना ते चव्वेचाळीस लाख रुपयाचा चेक पण त्यांचा बाउन्स झाला आणि जप्ती म्हणून त्यांचे मिस्टर ते आजारीच असतात, त्यांना परत धक्का बसला. अशा परिस्थितीत मग आम्ही आता कोर्टाकडे गेलो. तिथे क्रिमिनल केस टाकलेली आहे, त्याचा नंबर आहे थ्री सिक्स्टी नाईन दोन हजार पंचवीस. आणखीन सिव्हिल सूट पण दाखल केलेला आहे, त्याचा नंबर आहे एकशे दोन दोन हजार पंचवीस. आणि जो पहिला एफ आय आर आम्ही केला होता, परत एफ आय आर करून जे आरोपी पळालेले आहेत त्यांची चौकशी करण्यासाठी पोलिसांना लिहिलेलं आहे.
तर आपण बघितलं, ह्या ठिकाणी जी काही घटना घडलेली आहे ह्याच्यामध्ये सरळ दिसत आहे की एखादी व्यक्ती आपलं घर पन्नास लाखाला विकायचा म्हणून त्यांचा ठराव होतो आणि त्या घरावरती ते घर न कोणत्याही प्रकारचं ॲग्रीमेंट रजिस्टर करताना बँकेचं आणि ह्यांचं साटलोटं असल्यामुळे ह्या घरावरती दोन करोडचं लोन काढलं जाते आणि लोन देखील ज्यांच्या नावाने घर आहे त्यांच्या नावाने येत नाही, वेगळ्याच एका कंपनीवरती हे लोन दिलं जाते आणि त्याच बँकेचा एक चेक ह्यांना दिला जातो, परंतु त्या बँकेचा चेक ऑथराइज पर्सन सही करत नाही, सही देखील त्रयस्थ व्यक्ती करते. अशा प्रकारे ह्या सर्व आठ लोकांच्या संघटित हा गुन्हा केलेला आहे. ह्यांचं असं देखील म्हणणं आहे की फक्त आम्हाला फसवलं असं नाही, आमच्यासारखे अजून दोन चार लोक आहेत त्यांच्या देखील घरावरती असंच लोन केलेलं आहे आणि ते देखील अशाच ह्या त्रासदीमध्ये अडकलेले आहेत. ह्या सर्व बाबीबद्दल आपण ह्यांचे मिस्टर जे आता हार्ट पेशंट देखील आहेत आणि त्यांचं सध्या कंडिशन फार खराब आहे, त्यांच्याशी आपण बोलूया. तुम्हाला तुम्ही काय सांगता ह्या सर्व घटनेबद्दल?
काय नाही सांगत.
तुम्हाला आता तुमची मागणी काय, तुमची शासनाकडे मागणी काय?
माझी एवढीच मागणी आहे की आमचं ते आम्हाला मिळू दे आणि जे आरोपी आहेत ते पकडले जाऊ दे. आणि ह्या ह्या याच्यामध्ये बँक बँक ऑफ इंडिया कालबादेवी ब्रांच ह्याच्यातले मॅने जनरल मॅनेजर बालकृष्ण व्यास, रस्तोगी आणि शिंदे यांच्यावर यांच्यावर सर्वप्रथम कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांची त्यांनी हात दिल्यामुळे या दुसऱ्यांनी त्यांची हात पकडून हे सगळं कारस्थान रचलेलं आहे. मी एकटी नाही आहे, माझ्याबरोबर एक अर्नाळचे अर्नाळ्याची एक लेडी आहे, वंदना कडू म्हणून, त्यांच्याबरोबर पण हेच झालेलं आहे आणि त्याच वर्षात झालेलं आहे. आणि दुसरे आहेत माहीमचे रफिक मनियार म्हणून, त्यांच्याही नावावर दोन त्यांच्या घरावर दोन करोडचं लोन काढून त्यांनाही फसवलेलं आहे, ते पण त्याच बँकेतून, त्याच शाखेतून.
त्याच बँकेतून.
आणि आज ते पण रस्त्यावर आलेले आहेत. त्यांची मुलाबाळांची शिक्षण थांबलं. आज तो माणूस मला फोन करून रडतोय की मॅडम मला माझ्यासाठी पण मला मी मला पण तुमच्यामध्ये घ्या, कारण माझी खूप परिस्थिती खराब झाली. त्याची त्याची दोन माळ्याची बिल्डिंग जप्त केली. आणि आज मला माहिती आहे मला काय त्रास होतोय. आज माझं घर आज हे लोक काय करतायत, जप्त करायला आहेत, तर त्यांना किती त्यांना पण तेवढाच त्रास झाला. आणि अजून मला असं वाटते या माध्यमातून, तुमच्या या न्यूजच्या माध्यमातून अजून लोक बाहेर येतील, जे शा शांत बसले हे सगळं सोडून, जे अशा लोकांना म्हणजे आमच्यासारखं फसवले ते अजून लोक येणार पुढे बघा. आणि ह्या तुमच्या न्यूजच्या माध्यमातूनच येणार. आणि हा सगळा गैरवापर जो झालेला आहे त्या बँकेमध्ये ते सगळा उघडकीस आला पाहिजे, लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
तर आपण ऐकलं, ह्या बाईचं म्हणणं एवढंच आहे की आज जागतिक महिला दिवस, आजच्या दिवसाला कमीत कमी शासनाकडून आणि आपल्या वसई तालुक्यातील काही सामाजिक संघटना आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, आमचे जे आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. आणि ह्या व्यतिरिक्त अशा ज्या गरीब आणि शांत बाई आहेत आणि त्यांना व्यवहार एवढं नॉलेज नाही, ज्ञान नाही, अशा लोकांना कोणी फसवू नये. त्यामुळे तुम्ही जनजागृती करून ह्या सर्व लबाड आणि जे एक दुसऱ्यांना फसवण्यासाठी हा ग्रुप बनवलेला असतो आणि ग्रुपच्या माध्यमातून हे कोणत्याही महिलांना फसवू नये म्हणून तुम्ही सहकार्य केलं पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे सर, धनंजय ठाकूर, वसई. नमस्कार.